यानंतर एक महत्त्वाची बातमी समोर येते. खारं पाणी प्यायल्यामुळे अनेकांना किडनीचा त्रास व्हायला लागलेला आहे. खारं पाणी पिल्यामुळे अनेकांना किडनीचा त्रास होतोय. अकोल्यामधली ही घटना आहे. खारं पाणी पिल्यामुळे अकोलेच्या बाळापूरमधल्या गावाचं हे भीषण वास्तव समोर आलेलं आहे. शुद्ध पाण्यासाठी पैसे मोजण्याची नामुष्की या ठिकाणी आलेली आहे, कारण त्या ठिकाणी जे पाणी येतं ते खारं पाणी असल्यामुळे अनेकांना किडनीचा त्रास व्हायला लागलेला आहे. अकोल्यामधल्या बाळापूरमधली ही घटना आहे. या गावचं एक भीषण वास्तव समोर येत आहे आणि शुद्ध पाणी मिळवण्याची नामुष्की झालेली आहे. शुद्ध पाण्यासाठी पैसे मोजावे लागत आहेत.
इथलं पाणी आहे नेमकं कसं?
लय शहरात पाण्यात भरपूर म्हणजे खराब पाणी आहे एकदम. म्हणजे जमिनीवर टाकलं तर जमीन फुली येते.
आता पाण्याचं जर तुम्हाला गोड पाणी आणायचं असेल कुठून आणता, काय कसं आणता?
पाणी आणायचं असं तर रोडून दुरून आणावं लागतं, 3-4 किलोमीटरहून कॅन आणावं लागते.
त्यासाठी पैसे.
25-30 रुपये कॅन घेतात ते पाणी प्यायसाठी. जर म्हटलं म्हणजे दिवसभर येतल्या घराला कसं पाणी पुरून ते.
गावात किती पेशंट आहेत तरी किडनीचे?
किडनीचे पेशंट निघतील 10-12 पेशंट सहज आहेत, कमी जास्त घरातून निघले 10-12 निघतातच.